मित्रांनो, ही राज्यसेवा परीक्षा आपल्या आयुष्यातली अतिशय महत्त्वाची आणि एम सी क्यू टाईपनं होणारी शेवटची राज्यसेवा परीक्षा आहे. एम पी एस सीमध्ये सगळ्यात महत्त्वाच्या असणाऱ्या ह्या राज्यसेवा परीक्षेतून deputy collector, D Y S P, तहसीलदार अशा अनेक पदं आहेत, ती भरली जाणार आहेत. आपल्यापैकी अनेकांच्या आयुष्यामध्ये हा टर्निंग पॉईंट ठरणार आहे. मग ह्या परीक्षेला सामोरं जात असताना शेवटच्या टप्प्यामध्ये आपण काय केलं पाहिजे? मित्रांनो, शेवटच्या टप्प्यामध्ये काय केलं पाहिजे याचे पाच अतिशय महत्त्वाचे पॉईंट्स आहेत. ते जर का तुम्ही समजून घेतलेत आणि नुसते समजून नाहीत तर प्रत्यक्षात आणलेत तर मी तुम्हाला खात्री देतो ह्या परीक्षेतला तुमचा स्कोअर कमीत कमी वीस ते पंचवीस टक्क्याने वाढण्याची गॅरंटी या पाच पॉईंटमध्ये दिलेली आहे. आता तुम्ही म्हणाल की सर मग पहिली गोष्ट कुठली महत्त्वाची आहे? जरा तुम्हाला आश्चर्य वाटेल, नवल पण वाटेल, कारण तुम्ही हे कधी कोणाकडून ऐकलेलं नाही आहे. पण तुम्हाला सांगतो, सगळ्यात महत्त्वाचं ह्या शेवटच्या दिवसांमध्ये जर काय असेल तर ते आहे आपली झोप. येस, जर तुम्ही ह्या शेवटच्या दिवसामध्ये पूर्ण झोप, व्यवस्थित शांत झोप घेऊ शकलात तरच तुमचा माइंड तुम्हाला त्या परीक्षेसाठी तयार ठेवता येणार आहे. शेवटच्या दिवशीच नाही तर किमान आधीचे दोन चार दिवस तुम्ही पूर्ण चांगली शांत झोप घेतली पाहिजे. आणि ही झोप घेत असताना कुठलीही काळजी किंवा कुठलंही टेन्शन तुम्हाला नसलं पाहिजे. मित्रांनो, आता ही वेळ नाही आहे, परंतु तुम्ही कुठेही सर्च करू शकता, शोधू शकता. सगळ्या शास्त्रज्ञांनी हे सिद्ध केलेलं आहे की माणसाच्या आयुष्यामध्ये झोपेचं प्रचंड महत्त्व आहे. आपलं जे शरीर आहे, आपला जो मेंदू आहे आणि आपलं जे मन आहे, म्हणजे आपले मूड्स आहे, ह्या सगळ्या गोष्टींवर झोप डीप इम्पॅक्ट करते. आणि जर तुम्ही आयुष्य बदलवून टाकणाऱ्या क्षणाला सामोरं जात असाल तर मग तुम्ही झोपेकडे कसं दुर्लक्ष करू शकता? खूप गोष्टी आहेत त्यासाठी काय काय करायला पाहिजे. काही नाही, तुमचा आहार साधा असला पाहिजे, हलका असला पाहिजे, तुम्ही वेळेवर झोपलं पाहिजे, वेळेवर उठलं पाहिजे. निदान सुरुवातीचे काही दिवस तरी पूर्ण काळजी घ्या की आपल्याला शांत आणि चांगली झोप मिळेल. आणि अनेक लोक ही चूक करतात, याच्याकडे दुर्लक्ष करतात. ही खूप मोठी चूक होऊ शकते, ती टाळा, चांगली झोप घ्या. पहिली गोष्ट पूर्ण झाली. मित्रांनो, आता तुम्ही म्हणाल की सर मग दुसरं काय केलं पाहिजे? मित्रांनो, इथं मी तुम्हाला सांगेन, एक कबीराचा दोहा आहे, फार सुंदर दोहा आहे. त्याचा अर्थ असा आहे की एखादी बाई आहे, ती जातं दळते आणि वरून ते दाणे टाकतात आणि ते दाणे जे आहेत त्या दोन जात्याच्या मधात भरडले जातात. मात्र जे दाणे त्या जात्याच्या अक्षाला धरून राहतात ते दाणे भरडले जात नाहीत.
आता ह्या अक्ष अक्ष जो आहे हा खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही जर म्हणाल की सर ह्या परीक्षेचा म्हणजे राज्यसेवेचा किंवा यू पी एस सीचा पण इवन अक्ष कुठला आहे, सेंट्रल थीम काय आहे, तर मित्रांनो ह्या संपूर्ण परीक्षेची सेंट्रल थीम आहे करंट अफेअर्स. तुम्ही मागच्या वर्ष दोन वर्षातले करंट अफेअर्स खूप चांगल्या पद्धतीनं पुन्हा आठवून बघा, माहीत नसतील तर माहीत करून घ्या. त्याच्यावर खूप सारे शॉर्ट व्हिडिओ आहेत, खूप सारे पुस्तकं आहेत. ह्या सगळ्यांमध्ये न कुठेही तुम्ही अटकून न राहता दर महिन्याला काय काय घडामोडी घडलेल्या आहेत, परीक्षेच्या दृष्टीने मी त्या तयार केलेल्या आहेत का, हे तुम्ही स्वतःला विचारा. Current affairs most most important thing आहे. करंट अफेअर्सचं व्यवस्थित रिव्हिजन करणं गरजेचं आहे. परीक्षेच्या अँगलनं रिव्हिजन करणं गरजेचं आहे, नुसती रिव्हिजन नाही तर परीक्षेच्या अँगलनं तुम्ही रिवाईज केलं पाहिजे. आणि त्यासाठी एक छोटासा पॉईंट सांगतो. मागच्या दोन वर्षामध्ये ज्या वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा झालेल्या आहेत त्या स्पर्धा परीक्षांमध्ये करंट अफेअर्सचे कुठले टॉपिक, कुठले पॉईंट आलेले आहेत ते एकदा बघा, याचा खूप मोठा फायदा तुम्हाला होईल. मित्रांनो ही झाली दुसरी गोष्ट. आता तिसरी गोष्ट काय महत्त्वाची आहे, तर कोणत्याही परीक्षेला सामोरं जाताना शेवटी जे महत्त्वाचं असतं ते म्हणजे रिव्हिजन. संपूर्ण सिलेबसची तुमची रिव्हिजन परीक्षेच्या आधी किती वेळ आधी झालेली आहे याला खूप महत्त्व आहे. म्हणजे मी गमतीनं नेहमी असं म्हणत असतो की परीक्षेची तयारी म्हणजे परीक्षेच्या आदल्या दिवसाची तयारी. आदल्या दिवशी परीक्षेला सामोरं जात असताना त्याच्या चोवीस तास आधी संपूर्ण सिलेबसला एक रिव्हिजन जर तुम्ही देऊ शकलात तर ही खूप महत्त्वाची आणि खूप मोठी गोष्ट आहे तुमचे मार्क्स वाढवण्यासाठी. आणि मग त्यासाठी तुम्हाला काही दिवसांच्या आधीपासून तुम्ही तयारी करा, थोडे थोडे प्रॅक्टिस करा, रिव्हाइज करा आणि शेवटच्या दिवशी संपूर्ण सिलेबस रिव्हाइज करा. त्यासाठी वेगवेगळ्या ट्रिक्स आहेत, त्या ट्रिक्सचा तुम्ही वापर करू शकता पूर्ण सिलेबस रिवाईज करण्यासाठी. मित्रांनो त्यानंतरची गोष्ट गोष्ट आहे, चौथी महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे practice. Practice makes a perfect man, म्हणजे परफेक्ट प्रॅक्टिस परफेक्ट मॅन. आता ही प्रॅक्टिस आपण खूपदा दुर्लक्ष करतो, पण शेवटच्या दिवसांमध्ये जर तुम्हाला चांगली प्रॅक्टिस करायची असेल तर पुन्हा एक गोष्ट अतिशय महत्त्वाची सांगतो, कोणीही तुम्हाला सांगणार नाही. प्रॅक्टिस करत असताना शेवटच्या दिवसामध्ये स्कोअर कधी पाहू नका. आपण सगळे सायकोमेट्रिक आहोत, म्हणजे काय, आपली एक फिजिओलॉजी आहे, आपली एक सायकोलॉजी आहे आणि ही सायकोलॉजी जर तुम्ही स्कोअर बघितला आणि तो खूप चांगला आला तरीही वाईट पद्धतीनं काम करते आणि स्कोअर खराब आला तरीही वाईट पद्धतीनं काम करते. मग काय करायचं, ॲनालिसिस खूप डीप करा. मी हा प्रश्न सोडवला, पण हा प्रश्न सोडवत असताना माझी कुठे चूक झाली हे पहा. एकूण पूर्ण पेपर सोडवल्यानंतर त्याचा स्कोअर शेवटच्या दोन चार आठ दिवसामध्ये अजिबात पाहू नका, चांगला असू द्या की वाईट असू द्या, पण ॲनालिसिस पहा. प्रत्येक प्रश्नाचा ॲनालिसिस पहा. हा प्रश्न कशामुळे चुकला, घाईगडबडीत चुकला का, रिव्हिजन न झाल्यामुळे चुकला का, कन्सेप्टच समजली नव्हती म्हणून चुकला का, स्वतःलाही प्रश्न विचारा. आणि अशा पद्धतीने जर का तुम्ही प्रॅक्टिस केली तर मित्रांनो शेवटच्या दिवसामध्ये याचा प्रचंड फायदा होतो आणि याचा इम्पॅक्ट तुम्हाला परीक्षेमध्ये दिसेल. मित्रांनो, शेवटची last but not the least फार महत्त्वाची गोष्ट सांगतोय. कुठली? ती आहे एका वेळेस एकच गोष्ट डील करा. असं अजिबात करू नका की तुम्ही हिस्ट्रीचा अभ्यासाला लागलात आणि मधातच तुम्हाला असं वाटतंय की माझं जिओग्राफी राहून जात आहे की काय, थांब हे राहू दे बाजूला, मी जिओग्राफीचं पुस्तक काढतो. मग माझं जिओग्राफी आपण करायला लागलो, अर्धा तास अभ्यास केला आणि तुम्हाला असं वाटतं की करंट अफेअर्स राहून गेलं, मी पहिल्यांदा करंट अफेअर्स करतो. हे अजिबात करू नका. ॲट ए टाईम एका वेळेस एकच करा. आधीच ठरवा दिवसभरामध्ये की आज सकाळी ह्या दोन तासामध्ये मी हा विषय घेणार आहे, पुढच्या दोन तासामध्ये मी हा विषय घेणार आहे, सायंकाळच्या दोन तासामध्ये मी हा विषय घेणार आहे. समजा तुम्ही एका दिवशी म्हणजे परीक्षेला एक चार पाच दिवस बाकी असताना एका दिवशी दोन विषय तीन विषय घ्या आणि शेवटच्या दिवशी मात्र किमान एक एक तास प्रत्येक विषयाला द्या. या पद्धतीनं तुम्ही एका वेळेस एकच गोष्ट जर का हँडल केलीत तर तुम्ही सुंदर पद्धतीनं करता. दुसरं काय आहे, हे थोडंसं सिलेबसच्या बाहेर जाऊन आहे पण तरी तुम्हाला सांगतो, आयुष्यातला अतिशय मोलाचा सल्ला सांगतो. आपल्याला प्रत्येकाला फक्त परीक्षा देणे हे एकच काम नाही आहे. आपल्यापैकी अनेक लोकांना अनेक वेगवेगळे प्रॉब्लेम्स आहेत. पैशाचे प्रॉब्लेम आहेत, घरचे ताण आहेत, आपल्या भविष्याविषयी असणारी आपली चिंता काळजी आहे आणि हे सोडून पुन्हा बाकीचे खूप काही आहेत. मग ह्या सगळ्यांसोबत डील करताना आपली ताकद कमी पडते, आपला फोकस कमी पडतो. मग याच्यावर ओव्हरकम कसं करायचं? साधी गोष्ट आहे, मी मगाशी सांगितला तोच मंत्र, एका वेळेस एकच गोष्ट महत्त्वाची करा. आत्ताची ही राज्यसेवा परीक्षा तुमच्या आयुष्याचा पूर्ण जो काही पट आहे तो बदलवू शकते, पूर्ण गेम चेंजर होऊ शकते. आणि म्हणून बाकीचे सगळी जे काही काळज्या असतील, चिंता असतील, टेन्शन असेल, हे सगळं आता विसरून जा. आणि जोपर्यंत राज्यसेवा पूर्व परीक्षेचे हे दोनही पेपर तुमच्या बेस्ट लेवलला जाऊन तुम्ही परफॉर्म करत नाहीत, ते व्यवस्थित सोडवत नाहीत, तोपर्यंत दुसऱ्या कुठल्याही गोष्टीचा विचार करू नका. परीक्षेला जाता जाता ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. ह्या पाचही गोष्टी मी तुम्हाला पुन्हा एकदा रिवाईज करतो. झोप अतिशय उत्तम घ्या, चांगली प्रॅक्टिस करा, रिव्हिजन करा. प्रॅक्टिस करत असताना, रिव्हिजन करत असताना आणि बाकीच्या गोष्टींसोबत तुम्ही हँडल करत असताना एका वेळेस एकच गोष्ट करा, गोंधळून जाऊ नका. पूर्ण कॉन्फिडन्सनं ह्या परीक्षेला सामोरं जा. ही परीक्षा तुमच्या आयुष्याची दिशा बदलणार आहे. तुम्हाला सगळ्यांना या परीक्षेसाठी माझ्या मनापासून शुभेच्छा. मी जेव्हा ही परीक्षा पास केली होती त्यावेळेस मी ज्या चुका केल्या आणि ज्या गोष्टी मला कामाच्या ठरल्या त्या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या आहे आणि ह्याच परीक्षेच्या माध्यमातून मी माझ्या आयुष्यामध्ये वित्त आणि लेखा अधिकारी होऊ शकलो.
तुम्हाला सगळ्यांना Dnyanjyoti education आणि माझ्याकडून, डॉक्टर vishal bhedurkar यांच्याकडून पूर्णपणे शुभेच्छा. Thank you very much. All the best.